एक गांडूल भेटला. ओ ए थांब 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 थांब. हे बघा मित्रांनो, केवढा मोठा गांडूल आहे. कशा हा असा पूर्ण दाखव, हा कर ना. गांडूल बघा मित्रांनो केवढा आहे. गळ्यात घालायला माल केले काशाने.
मला चांगली मला पण मग आता असंच पकड. ए त्यातला धागा काढ,
हे दाखवा आपल्या इकडं मित्रांनो.
धागा काढ त्यातला.
हे बघा, अशा पद्धतीने गरली विणून झाले. आता ती काठीला बांधणार.
पकड आणि इकडं
काठीला बांधल्यानंतर तुम्हाला दाखवतो ती गरली पूर्ण होते.
पकड पकड
हे बघा, अशा पद्धतीने बांधली जाते काठीला. काशा मजबूत बांधतो काठीला एकदम. काशाचा पुडका दिसला
खालचा
नाही.
ती बाबू काठी ना नाचवायला.
नाचव तू, क्या बात है. ठेव तिकडे. चला.
डबी घे, डबी.
नमस्कार मित्रांनो, मी पंकेश, Gaon kudapan ओढ कोकणच्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आलोय गावी आणि गावी चाललोय नदीवरती जुन्या पद्धतीने गांडलाच्या साहाय्याने किरवी पकडण्यासाठी खेकडी. ते तुम्हाला दाखवतो कशी आमच्याकडे गांडूल काढतात आणि गांडूल पण दाखवतो तुम्हाला. एक गांडूल भेटला. नाही थांब, त्यात नाही दिसत आहे, अजून भेटेल. काशा गांडूलवाला. ओ ए थांब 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 थांब. हे बघा मित्रांनो, केवढा मोठा गांडूल आहे.
हवा.
अहो, ए, ए, अरे गांडूल बघा केवढे मोठे मोठे आहेत. हे हा कडक कडक हे काशा दाखव ना असं लांब करून त्याला. हे बघा मित्रांनो, केवढा मोठा गांडूल आहे. अरे आता तोडलास. हा, असं करतो हाताकडे कर असं वर. हा हे बघा मित्रांनो, गांडूल बघा. हा बघा, हा इकडे गांडलाचा खजिना आहे आमच्या इकडे. खूप सारे गांडल इकडे भेटतात. गांडलाच्या ऐवजी दुसरा गांडूल नको निघून देऊस. हा पडला पडला, पकड. आबे पण बिंदास पकडायला लागला आब्या.
हे बघ, होतील घे याच्यात.
एक नंबर आब्या. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. हो हो, अरे ते गांडूलच गांडूळ आहेत. ते बघ, ते बघ, 2-3 आहेत.
अजून एक आहे अभ्या. हा तो घे. हा बघ, हा बघ, हा बघ, लागेल रे. बारीक नको घेऊस. हा बघ आला पाटी. हा बघ उड्या मारतोय. नेक्स्ट टाइम मला ठेवा रे.
बरं झालं मला वाटतं.
कशा? हा बघ, हा बघ, हा बघ. बरेच आहेत. तो पण घेतो, आतमध्ये जातोय तो. हा हा हा, असा पूर्ण दाखव. आ कर ना, असा आ कर. गांडूल बघा मित्रांनो केवढा आहे. खाली दोन तीन पाड. तू पण सचिन साहेब काय हे काय केलंय?
कर ना व्हिडिओ आता कर ना.
व्हिडिओ चालूच आहे. हे बघा मित्रांनो, गांडूल बघा कसला मोठा आहे.
बरोबर आहे. गाठ मार.
हे गळ्यात घालायला माल केले काशाने.
माळ चांगली माळ पण. धागा काढ त्यातला.
मित्रांनो हे बघा, अशा पद्धतीने गरली विणून झाले. आता ती काठीला बांधणार.
पकड आणि एकदा.
काठीला बांधल्यानंतर तुम्हाला दाखवतो ती गरली पूर्ण होते.
पकड पकड. आ, क, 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 क.
बांधेवाल्याला हां, बघा अशा पद्धतीने बांधली जाते काठीला. काशा मजबूत बांधतो काठीला एकदम. काशाचा पुडका दिसला.
खालचा.
ती बाबू काठी ना नाचवायला.
नाचव तू, क्या बात आहे. ठेव तिकडे. चला मित्रांनो, आता आलोय आम्ही नदीच्या जवळ. तिघांनी तीन गरल्या घेतल्यात, दोन गांडलांच्या आहेत आणि एक आहे ती कोंबडीच्या आतड्या आहेत. आलं, जा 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 धाव. हे मला चालू आहे नाही. अरे एक नंबर काशा. हे बघा मित्रांनो, आलो नाही तर आमची काशाने पहिलंच किरव खेकडे मस्त मोठं पकडलं ना. एक नंबर काशा.
ये इकडे. चांगलं मोठं आहे, उलट फिरव ना कशा. हा हे बघा मित्रांनो, मोठं आहे अगदी दणकट, एक नंबर. हा आला आला का?
आता जरी पिशवी धर.
हा जो स्पॉट आहे ना मित्रांनो, इथे 2-3 चांगले मोठेच भेटतात. आणि आल्या आल्या काशाने फक्त ठेवली ना तर लगेच मोठं एक किरवं मिळालं, ते तुम्हाला दाखवलंच आहे. अजून बघूया किती येत आहेत. सुरुवात तर आपली चांगली झाली मोठ्या किरव्यापासून. बघा मित्रांनो, काशाने अजून एक पकडलं. थोडं साईडला घ्या हात. हा एक नंबर. ठीक मित्रांनो, बराच वेळ झाला पण इथे काय अजून तिकडे काय सापडलं नाही. बरं, फक्त आम्हाला 3 ते 4 सापडलं. आता जवळपास 1-1.5 तास झाला. आज आपला दिवस नाही वाटतं, खेकडी काय मिळत नाहीत. बघूया अजून थोडा 1-2 तास अजून, चला वाट बघू. हा निघतंय निघतंय कशा तो पुढ्यात दिसतंय रे. आता इथनं सगळं क्लिअर दिसतंय मला, उजेडामुळे नाही दिसत आहे माझ्या डोळे. हा तेव्हा काशाच्या पायाकडे चाललंय. कशा पाया पुढ्यात दाखव. तेव्हा का मित्रांनो, एक नंबर कशा दाखव. हाय बा, इथं पुढ्यातच आहे ते, गेलं नाही, नीट नाही दिसत. हा ठीक आहे, चल ठेव पिशवी. हे बघा आबी तिथं, आबीने एक पकडलं, कशाने एक पकडलं. माझ्याकडे मात्र काय मिळत नाही, माझी जुनी गरळी आहे त्यामुळं. तेव्हा बघा मित्रांनो, एक येत आहे, ते क्लिअर दिसतंय की नाही तुम्हाला काय आयडिया नाही मला, पण आहे बऱ्यापैकी बरं आहे. 1-2 आहेत वाटतं. थांब इथंच थांबतो, 1 मिनटं थांब. अभ्या हे बा, हाय दिसतंय, हाय बरं आहे. आता कशाने पकडलं ना तेवढंच आहे.
मी काय करू, मी पूर्ण पकडतो.
ते हिचं पकडलं नाही ना दुसरे. तू किरवा पकडतो
व्हिडिओ काढू तुझा.
व्हिडिओ. अरे धर, इथं एक पकडलाय, धर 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 लवकर धर. छोटस मिळालं, पहिलं मिळालं मला. अजून एक येत आहे.
मित्रांनो ते बघा एक अजून काशाने मस्तपैकी मोठं नीट करा असं बघा, मोठं अजून एक पकडलं जबरदस्त. त्याचा नांगडा बघा केवढा, आंगडा नांगडा काही बोलतात, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं बोलतात. मस्त मोठं पकडलं ना काशाने. बरेच त्याला मोठेच भेटलेत, छोटे त्याला नाही मिळाले. मस्त जिथं ठेवतो तिथं पटकन येतात, आम्हालाच फक्त काय मिळत नाही. सांभाळून रे. आलं मित्रांनो, अजून एक मिळालं कशाला सोडतंय पकड. एक नंबर हा, थांब कशा, एक नंबर. चेपलान चेपलान, मस्त मोठी साईज आहे. थांब, साईज मॅटर करता ये देखो, एकदम कडक. तेव्हा मित्रांनो काशाला अजून एक सापडले, हे बघा, पकड. चावलं चावलं, एक नंबर काशा यार. फक्त काशाच्या गल्लीला नवीन आहे, ताजी आहे, मोठे गांडूळ आहेत, त्यामुळे फटाफट मिळतात. बघा थोडी साईज छोटी आहे मगाचपेक्षा, पण ठीक आहे.